ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मी गेल्या 27-28 वर्ष पुणे शहरामध्ये विद्यार्थी संघटनेपासून काम करतो आहे. कॉलेजच्या अध्यक्ष ते शहराध्यक्ष. पण हे काम करत असताना पुणे शहरामधील अनेक समस्यांना, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना असतील, युवकांच्या प्रश्नांना नोकरीसाठी असेल किंवा या प्रभागामध्ये काम करताना कचऱ्याची समस्या असेल, या ठिकाणी रस्त्याच्या समस्या, अनेक आंदोलनं आम्ही या ठिकाणी पुणे शहरामध्ये केली आणि वेळप्रसंगी आम्ही 7-8 दिवस जेलसुद्धा भोगलेली आहे. हे करत असताना मला जाणवतं आहे की काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कधी निवडणूक येईल किंवा येणार नाही त्याची काळजी नसती, काम करत राहतो. आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही निवडणूक म्हणून काम करतो असा प्रकार नाही, आम्ही काम करत राहू.
निवडणूक म्हटले की कार्यकर्त्याला न्याय पण दिला जातो, कारण एक तळागाळातला कार्यकर्ता असतो, तो कुठल्या तरी पदावर जातो आणि नगरसेवक होतो. तर ही निवडणूक झालीच पाहिजे ना असं वाटतं प्रत्येकाला, तर काय वाटतं तुम्हाला?
100% निवडणूक झाली पाहिजे, कारण गेल्या 2 वर्षामध्ये 3 वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये निवडणुका नाही आहेत, काही ठिकाणी 5 वर्ष झालं. त्यामुळे प्रशासक राज आले. पण आम्हाला वाटलं होतं कार्यकर्ता म्हणून पहिल्या 6 महिन्यामध्ये प्रशासक राज आलं खरंच काहीतरी काम होईल, कारण दरवेळेस ओरड होती की राजकारणी लोक टक्केवारीसाठी काम होऊन देत नाहीत. पण आता 3 वर्षामध्ये खरं तर प्रशासनाला काम करण्याची संधी होती, पण प्रशासन काम करू शकलं नाही. अजून पण पुण्यामध्ये छोटा जरी पाऊस झाला तरी पुणे शहर आपलं डबकं, तळ्यांचं डबकं एक पुणे शहर म्हणून एक ओळख व्हायला लागलेली आहे. तर प्रशासन हे निश्चित या ठिकाणी अपयशी आहे आणि याच्यासाठी वचक बसण्यासाठी नगरसेवकांची गरज आहे.
विमाननगर म्हणलं, लोहगाव म्हणलं की वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांचा प्रश्न, रस्त्यांचा प्रश्न, तर तुमच्याकडे काय विजन आहे भविष्यात?
100% तुम्ही म्हणताल ते बरोबर आहे. लोहगाव हा खड्ड्यांचा परिसर म्हणूनच ओळख व्हायला लागली. गेल्या अनेक वर्षापासून लोहगाव पुणे महापालिकेमध्ये आले, पण नुसता टॅक्स गोळा केला जातो, पण त्या लोहगावकर वाघोलीकरांना सुविधा दिल्या जात नाहीत. म्हणूनच या भागामध्ये जो आत्ता मला वाटतं आहे शिरूर ते रामवाडी असा एक ओव्हरब्रिजचं आत्ता नवीन प्रयोजन सरकारने केलं आहे, पण ते लवकरात लवकर व्हावं, नाहीतर मेट्रो यायला आपल्याला 25 वर्ष लागलं तसं हा ब्रिज व्हायला पण 50 वर्ष लागू नये, अन्यथा पुण्याचा या वाहतूक कोंडीमध्ये खरंच श्वास कोंडला जाईल. आणि यासाठी आमचा रोडमॅप म्हणजे सबवे वाघोलीसारख्या ठिकाणी झाले पाहिजेत. लोहगावच्या ठिकाणी पाणी आणि रस्त्याचा खूप गंभीर प्रश्न आहे. तेथील नेतेसुद्धा तिथे त्या ठिकाणी काम करण्यात अपयशी ठरलेत. त्यामुळे जनतेने चांगला एखादा काम करणारा, मी सांगत नाही मी आहे म्हणून, त्यांना जो चांगला वाटेल त्याला निवडून द्यावं असं वाटतंय. आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की जिथे अन्याय होईल त्या ठिकाणी तुम्ही निश्चित आवाज उठवा.
त्यानंतर मी उद्धव साहेबांबरोबर काम करत आलो, आदित्य ठाकरे साहेबांबरोबर काम करतो आहे. आदित्य ठाकरे साहेबांबरोबर काम करताना एक वेगळे विजन त्यांनी आणले महाराष्ट्रासाठी. वेगवेगळ्या प्रकारच्या, जसं मुंबई महापालिकेमध्ये ओपन जिमचे प्रकार आणलेत, तसे पुण्यामध्ये पण सुरू झाले. अशा वेगवेगळ्या कल्पना आपल्याला पुण्यामध्ये राबवता येतील. त्यांचं खरं तर नदीसाठी सुद्धा, नदी सुधारसाठी सुद्धा खूप वेगळं योगदान आहे. मुंबईच्या मिठा नदीमध्ये सुद्धा त्यांनी अनेक वेळा गाळ काढणं, स्वतः साफसफाईला जाणं, असे अनेक चांगले उपक्रम त्यांनी केलेत. त्याच्यातून प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणी पुढे काम करत राहू.